कारने संगती साधूचे चे भाव भक्ती हरीची भेट भेटतेने हरी तेथे ते ते संत संत ते, ते हरी ऐसे वेदचारी बोलताती ती ब्रह्मा डोळ साते वेदात ना कळे तेथेही आंधळे व्यर्थ होती वेदांताचा गोवा कन्या अभिलाष वेदे ऐसे नाही सांगितले वेदाचे हे एका जनादनी हरि बोला हर करिता म्हणजेच जीवाचा उद्धार करण्याकरिता भक्तिभावाने संताची संगत धरली असता हरी भेट होईल ज्या ठिकाणी हरी त्या ठिकाणी संत आणि ज्या ठिकाणी संत त्या ठिकाणी हरी असतो असे चारही वेद ऋग्वेद यजुर्वेद सामवेद अथर्ववेद सांगतात एवढा मोठा ब्रह्मज्ञानी डोळस असा ब्रह्मदेवाला वेदाचा अर्थ समजत नाही तेथे आपणा पामरास कसा समजणार वेदार्थाचा गोंधळ करून सोकन्याचा ब्रह्मदेवाने अभिलाष केला परंतु वेदामध्ये असे सांगितले नाही वेदाची बीजाक्षरे हरी ही दोनच अक्षरी आहेत असे नाथ महाराज सांगतात अभंग अकरा सत्पदती ब्रम्ह अचिपदती माया आनंदपदी जया मनती हरी सत्पद निर्गुण चितपद पद सगुण सगुण निर्गुण हरिपाई तसदीती असे पहिल वस्तुवरी गीते माजी हरी बोली येले, हरी पदप्राप्ती भोळ्या भाविकासी अभिमानियासी नर्कभास अस्थिभा ती प्रियशी पद्धतीने एका जनादनी तेच झाले अर्थ जे सतपद तेच ब्रह्म आणि चितपद तीच माया या दोहोचे जे तिसरे आहे आनंदरूप त्यालाच हरि म्हणतात ते सचित आनंद एकच हरिरूप आहे सतपद निर्गुण रूप आणि रूप, ही दोन्ही हरीचीच रूपे आहेत श्रीमद भगवत गीतेमध्ये अध्याय सतरा तेवीस मध्ये ओम तत्सिती निर्देशो स्त्रीविद स्मृत ब्राह्मणास्तेन वेदाच यज्ञाच विहिता पुरा ब्रम्हचे वर्णन ओम तत, सत असे तीन प्रकारे सांगितले आहे आणि त्यालाच त्याच पूर्वी ब्राह्मणांनी वेद व यज्ञ निर्माण केले आहे ओम तत् सत असे भगवंताचे तीन नाव सांगितले ओम मंत्र व तत् म्हणजे ते ते स्वत म्हणजे हरी सांगितलं आहे जे पलीकडील वस्तूवर आहे तेच परब्रह्म आणि तेच सत्य आहे या पदाला तसदिती भगवद्गीतेत हरिने सांगितले आहे हरीची प्राप्ती भोळे व भाविकास होतात आणि अभिमानीजनास नरकवास मिळतो अस्थि भाती आणि प्रिय या तीनही अवस्था एकाच परमात्म्याच्या आहेत असे एकनाथ महाराज ते मीच झालो असे म्हणतात अभंग बारा ना कळे ते कळे कळे ते ना कळे वळे ते ना वळे गुरुविन निर्गुणी पावले सगुनी बजता विकल्प दरिता जी वाजव भोरूपी दरी संन्यासाचा वेश पावन तया सदन देती संन्यासाला नाही बहुरूप याला सगुणी बरला तेथे खेळ दिसे गुणागुणी एका जनादिळ केले अर्थ जे कळत नाही ते समजणे आणि समजणे ते न कळणे तसे जे वळते ते न वळणे हे ज्ञान गुरु शिवाय प्राप्त होत नाही सगुणाची पूजा केली तरी ती निर्गुणाचीच पूजा व्हाय याविषयी ज्याला संशय निर्माण होईल त्याची जीभ जटेल बहुरूप्याने बहुरूप्याने संन्यासाचा आवेश धारण केलेला पाहून लोक त्याला धन देतात परंतु ते धन संन्याशाला नव्हे बहुरूप्याला दिले म्हणत तसेच सगुणाला पूजेल तरी ती निर्गुणालाच पूजल्यासारखे होते असा हा सगुण आणि निर्गुणा यांचा खेळ म्हणजेच अद्वैताचा खेळ एकनाथांनी मनात जाणला आहे जय गुरु